श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण जाणून घेणार आहोत वटसावित्री व्रतकथा. प्राचीन काळात राजा अश्वपती नावाचा एक धर्मपरायण राजा होता. त्याला संतान नव्हते, म्हणून त्याने अनेक वर्ष गायत्री मंत्राचा जप करून देवीची उपासना केली. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन देवीने त्याला एक सुंदर कन्या दिली. तिचं नाव होतं सावित्री. सावित्री अत्यंत सुंदर, बुद्धिमान आणि कर्तव्यनिष्ठ होती. मोठं झाल्यावर तिने स्वयंवरासाठी देशभर भ्रमण केले आणि तिला सत्यवान नावाचा एक तरुण आवडला, जो जंगलात आपल्या अंध पित्याची सेवा करत होता. सत्यवान गरीब होता, पण त्याच्या कर्तृत्वावर आणि सत्वावर सावित्रीने प्रेम केलं. सावित्रीने सत्यवानाशी विवाह केला, पण तिला एक भविष्यवाणी समजली होती, सत्यवानाचा एक वर्षात मृत्यू होईल. तरीही सावित्री डगमगली नाही. तिने नवऱ्याच्या आयुष्याच्या शेवटच्या दिवशी व्रत घेतलं. त्या दिवशी तिने वटवृक्षाजवळ उपवास केला, पूजा केली आणि सत्यवानाबरोबर जंगलात गेली. तिथं सत्यवान झाड कापताना अचानक बेशुद्ध पडला. तेव्हा यमराज आले आणि सत्यवानाचा जीव घेऊ लागले. सावित्रीने यमराजाच्या मागे चालू लागली. यमराज म्हणाले, हे अशक्य आहे, तू परत जा. पण सावित्रीने नम्रपणे, विवेकाने यमराजाला प्रश्न विचारले, धर्माचं महत्त्व समजावलं. यमराज तिच्या बुद्धिमत्तेने प्रभावित झाले आणि म्हणाले, माग काहीही. सावित्री म्हणाली, माझ्या सासऱ्यांचं राज्य परत मिळू दे. यमराज म्हणाले, मिळालं. दुसऱ्यांदा तिने मागितलं, माझ्या सासू सासऱ्यांना दृष्टी लाभू दे. ते यमराज म्हणाले, तेही मिळालं. तिसऱ्यांदा ती म्हणाली, मला संतती लाभू दे. यमराज म्हणाले, तसंही होईल. मग सावित्री म्हणाली, संतती हवी असेल तर मला माझा पती हवा. तर यमराज हसले आणि म्हणाले, तुझं चातुर्य, निष्ठा आणि प्रेम पाहून मी सत्यवानाचा जीव परत देतो आहे. त्या क्षणी सत्यवान शुद्धीवर आला. सावित्री पतीसह घरी परतली. तिचं व्रत सफल झालं. म्हणूनच आजही वटसावित्रीच्या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करतात. सावित्री सा सारखी निष्ठा ठेवून पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. ही होती वटसावित्रीची सावित्री आणि सत्यवानाची कथा. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. Thank you. Shri Swami Samarth.